नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समेत संजय राऊत आहेत, बँकेमध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करत होते. खऱ्या अर्थानं पुण्याचं उपनगर म्हणून सासवड विकसित होते. आंतरराष्ट्रीय विमानतळ, राष्ट्रीय महामार्ग या परिसरातून गेलेला आहे. पुढील 5-10 वर्षात सासवड हे राज्याच्या आणि देशाच्या नकाशावर येणार आहे. नवीन नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, त्यांच्याकडून काय आपल्या अपेक्षा आहे?
सासवड नगरपालिकेला फार मोठा सांस्कृतिक आणि सांस्कृतिक असा वारसा लाभलेला आहे. या ठिकाणी बरेचसे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष किंवा नगरसेवक हे सुज्ञ असे आणि तज्ज्ञ असे होते. तोच वारसा पुढे चालवणारी माणसं पाहिजेत आपल्याला. आणि सासवडचा विकास करताना त्या नगराध्यक्षाकडे किंवा त्या नगरसेवकाकडे पुढे 25 वर्ष त्याचं विजन असलेलं पाहिजे की सासवडला पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज लाईन वगैरे याच्या सुविधाचं नियोजन करणारा असावा, अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. आणि तो पूर्ण करणाराच, राजकारण विरहित आणि कुठल्याही प्रकारचं अपेक्षित न करणारा किंवा चार पैसे मिळवून न असणारा असा सुशिक्षित असा उमेदवार असावा, अशी अपेक्षा आहे.
तुमची कन्या नुकतीच पुरंदर हायस्कूलला प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. मुलींच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून सासवडला काय सुविधा अपेक्षित आहे?
शैक्षणिक ज्या सुविधा आहेत त्या आता अपेक्षाप्रमाणे कमीच आहे. त्याप्रमाणे सासवड शहर हे उपशहर आहे. पुण्यासारख्या ठिकाणी ज्या CA सारख्या वगैरे याच्या संस्था आहेत त्या आपल्याकडे सुरू झाल्या पाहिजेत. त्यांना पुण्याला जाऊन क्लासेस लावून किंवा तिथं हॉस्टेल राहून ते कोर्सेस पूर्ण करण्यापेक्षा जर सासवड सुरू झाल्या तर आपल्या सासवड शहर किंवा तालुक्यातले बरेचसे मंडळी त्यामध्ये विकसित होऊन आपला प्रभाव पाडतील आणि आपल्या सासवडचं नाव उज्ज्वल करतील, अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
आता पालखी तळावर या ठिकाणी तुम्ही दररोज फिरायला येता, इथं काय अडचण येते तुम्हाला?
इथं अनंत अडचणीचा लोकांना तोंड द्यावं लागतं. यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं नगरपालिकेने मोठा बोर्ड लावलेला आहे की इथं सासवड बगीच्यामध्ये किंवा ह्या पालखी मैदानावरती पाळीव प्राणी आणू नये, सायकल आणू नये. पण इथं काही मान्यवर लोक ते मोठमोठे कुत्रे आणतात. त्या कुत्र्यांचा त्रास इथं फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना होतो आहे. त्या अक्षरशः किती वेळा ते चावलेले होते त्या लोकांना. आणि ही गोष्ट ह्यापूर्वीचे आरोग्य अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगितली, हो म्हणून म्हणतात, मग प्रत्यक्ष काहीच नाही. ते कुत्र्यांचे जेव्हा एखाद्याचा जीव घेईल त्यावेळेस नगरपालिकेला सावध होईल आणि म्हणून असं झालं का काय, तर त्याच्या अगोदर नगरपालिका ह्या गोष्टी लक्ष दिल्या पाहिजेत. आणि ह्या पालखी तळावर वॉचमन असतो, वॉचमनचा काही तपासच दिसत नाही. आणि त्या काही लोकांनी मान्यवरांनी सूचना दिलेल्या आहेत, नुसतं फक्त ड्रेस घालून बसायचं का काय, त्यांनी कुठली कारवाई करायची नाही, त्याला कुठल्या अधिकार नाही किंवा कुठल्या गोष्टींनी तू लक्षही देत नाही. ह्या गोष्टीवर तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे पालखीला येणारे, पालखी तळावर लोक फिरायला येणार आहेत, व्यायाम करणार आहेत, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं वगैरे मुली यांना त्याच्यापासून त्यांना थोडंसं संरक्षण दिलं पाहिजे, असं मला एक वाटतं आहे.